मस्त असे चिकन बर्गर.
हा हा हा, एक नंबर.
नमस्कार, मी हर्षदा, हर्षदाच किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिकन बर्गर. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा किलो चिकन खिमा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेऊया. इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ते घालूया. कोथिंबीर, एक चमचा मीठ घालूया चवीनुसार. दोन चमचे मसाला घालूया, घरगुती मसाला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा तंदुरी मसाला घालते. पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट आणि दोन चमचे आपण चण्याचं पीठ घालणार आहोत बाइंडिंगसाठी. आपण हे सगळं ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चण्याच्या पिठाच्या ऐवजी ब्रेड क्रम्स घातले तरीही चालेल. आपल्याकडे ब्रेड क्रम्स नाही आहेत ना, त्याच्यामुळे मी चण्याचं पीठच घालते. हे बघा, आपण मिक्स करून झालेलं आहे सगळं व्यवस्थित. आता आपण तळून घेऊया बर्गर. हाताला असं पाणी लावायचं आहे. बघा, मी पाणी लावले हाताला आणि जेवढ्या आपल्याला लहान मोठ्या हव्यात ना त्या आकाराचे आपण बनवून घ्यायचे आहेत पॅटी. असं थापायचं हातावर मस्त असं. अशा पद्धतीने आपण सगळ्या पॅटी करून घेऊया. आपल्याला स्लो टू मीडियम गॅस ठेवायचा आहे. पाच मिनटं आपल्याला एक बाजू चांगली खरपूस अशी शेकून घ्यायची, नंतर मग आपल्याला पलटी करायची आहे. आपले चिकनचे पॅटी तर रेडी होत आहेत, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. बर्गर पॅटीसाठी आपण आता बार्बीक्यू चटणी करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलं आहे. मीठ आपण नंतर कमी जास्त करू शकतो. दीड चमचा मसाला घालते. एक चमचा तंदुरी मसाला आहे. पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. एक चमचा कसूरी मेथी घेतले, ते आपण असं चुरून घेऊया हातावर आणि ती घालायची आहे आपल्याला. बघा, अशी मस्त अशी बारीक झाली, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
आणि मस्त असं आपण अगदी तीन चार मिनटं असं ना फेटून घेऊया. मिक्सरला वाटलं तरी देखील चालेल, पण मिक्सरला दही टाकलं तर पातळ होईल ना चटणी, म्हणून मग आपण असं विस्कने फेटून घ्यायचं आहे, लगेच होतं. आणि चटणी बनवायला पण सोपी आहे, कोणत्याही प्रकारचं आपण प्रिझर्वेटिव्ह टाकलं नाही आहे, त्याच्यामुळे घरगुती आपण मुलांना जेवढं चांगलं देऊ तेवढंच चांगलं ना. हे बघा आपले मस्त अगदी दोन तीन मिनटातच मस्त अशी चटणी फेटून झालेली आहे. आपली चटणी रेडी झालेली आहे. तोपर्यंत आपल्या पॅटी पण शिजल्यात मस्त अशा. पुन्हा एकदा मी पलटी मारून घेते. पाहू शकता मस्त असा रंग देखील आलेला आहे आपल्या चिकन पॅटीला. पलटी मारून घेऊया. आता गॅस मी फास्ट करते. फास्ट म्हणजे मीडियम टू फास्ट ठेवलेला आहे, अगदीच फास्ट नाही केलं नाही तर करपतील म्हणून. जरा रंग येण्यासाठी मगाशी आपण स्लो टू मीडियमवरती शिजवून घेतल्यात ना. आपल्या पॅटी रेडी झाल्यात. मी आता एक एक काढून घेते, असं तेल निथळवते आणि आपण ताटावरती काढून घेऊया. इथे आपण बर्गरचा पाव घेतलेला आहे, त्याला आपण कापून घेऊया. अशा पद्धतीने याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा तवा तापत ठेवला आपण, त्याच्यामध्ये बटर घालून घेऊया. ही जी आतली बाजू आहे ना ती आपण शेकवून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान असं शेकवून घ्यायचं आपल्याला. बघा हे बघा मस्त असे शेकवून झालेलं आहे. आता आपण ह्याला हिचे जे तीळ आहेत ना तिथे आपण ही जी आपण चटणी बनवलेली आहे ना बार्बेक्यू ती लावणार आहोत. अगदी व्यवस्थित अशी लावून घ्यायची चटणी आपल्याला अशा पद्धतीने. आणि इथे आपण टोमॅटो केचप लावणार आहोत. आपल्याला जसं आवडेल तसं कमी जास्त आपण करायचं. त्याच्यानंतर इथे आपली चिकन पॅटी जी आपण बनवलेली ती याच्यावरती आपल्याला कांदा ठेवायचा आहे. आपल्याला जर टॅमॅटो आवडत असेल तर तुम्ही टॅमॅटोही घालू शकता, चीज आवडत असेल तर चीज घाला. याच्यावरती पुन्हा आपण असा बार्बेक्यू जो सॉस बनवलेला आहे ते आणि हे पुन्हा आपण पॅटी सॉरी असं वरती ठेवायची आणि पुन्हा मी तव्यामध्ये गरम करत ठेवते. तव्यावर जरा गरम करूया, मस्त असं गरम गरम खायला मजा येते.
बघा मस्त खालची बाजू पण शेकलेली आहे. आता आपण याला थोडं पलटी करूया, म्हणजे दोन्ही बाजूने मस्त असं शेकेल. अर्धा मिनिटभर जरा असं शेकून घ्यायचं मस्त गरम गरम. आपला अर्धा मिनिट झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. बघा मस्त असा गरमागरम. सार्थकचा अभ्यास चालू आहे, आता तो बघून कसलो खुश आहे. सार्थक, काढलं तुझ्यासाठी ओळख बघू,
बर्गर.
तुला कसं माहिती पडलं?
ते ब्रेड दिसत आहे वरती.
हो हो, मुलं ना असले स्मार्ट असतात ना. हम्म, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा मला. काय खुश झाला.
कोणता वाला?
मस्त असे चिकन बर्गर
हा हा हा, एक नंबर.
एक नंबर, कसलं भारी झालं सार्थक, जबरदस्त खाऊन बघ. डायरेक्ट
हम्म.
कसं आहे टेस्ट सांग बाबू.
एक नंबर झाली.
एक नंबर.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चिकन बर्गरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.